आताच माझी सकाळ झालेली आहे. तर सर्वांना गुड मॉर्निंग. कसे आहात? I hope की तुम्ही सगळे मस्त मजेत आणि आनंदातच असणार आहे. तर मी इथे देवसुद्धा धुतलेले आहेत. आज बुधवार आहे. माझी उद्या परवा कधीही अडचण येईल, त्यामुळे मी आजच पूजा करून घेणार आहे, जेणेकरून आली तरी मंदिर जास्त खराब होणार नाही आहे. कारण अडचण आल्यानंतर 5 दिवस हात लावता येणार नाही आणि त्याच्यानंतर तर मी मुंबईला जाणार आहे, त्यामुळे मी आत्ताच धुवून घेतलेले आहेत. तर चला माझ्यासोबत तुम्हीही व्हिडिओ कंटिन्यू करा, कुठेही स्किप करू नका. Let's go. तर तुम्ही व्हिडिओ बघितलाच असेल, माझी देवपूजा वगैरे झालेली होती आणि आता दाखवण्यासारखं तर काही नाही आहे. माझी कामंसुद्धा सकाळीच आवरलेली होती. मी पहिला आधी उठल्या उठल्या फोन चार्जिंगला लावला, कारण पाऊस पडत होता ना, म्हटलं लाईट कधी पण घालवतील, म्हटलं फोन आधी चार्जिंग करून घ्यावं, बाकीची मग कामं काही होत राहतील म्हणून काही जास्त शूट घेता आला नाही. तर आज आहे पाऊस कमी आहे, बरीचशी कामं माझी राहिलेली पण आहेत. माझे साड्या, ब्लाऊज सगळं दुकानातच आहेत, तर ते मला जाऊन आणायचे आहे. परत पार्लरमध्ये जायचं होतं. माझ्या हातात बांगड्यासुद्धा नाही आहेत, मला त्यासुद्धा भरायच्या होत्या. आणि ह्यांची सुट्टी सोमवारची असते, तो सोमवार पण निघून गेलेला आहे आणि आता उद्याचं येणार आहे तेव्हा आम्हाला जायचं आहे मुंबईला. मग आता कसं आणि काय होणार आहे बघू. आज पाऊस कमी आहे, त्यांना आल्यावरती 3 वाजता विचारते मी, आपण जाऊया का म्हणून. मग ठीक आहे बोललेस तर मग जाता येईल, नाहीतर मग ते बोलतील तसंच. कारण आज बुधवार आहे, मला त्या बोलल्या होत्या ब्लाऊजवाल्या की आज मी तुझ्या साड्या आणि ब्लाऊज देईल म्हणून. तर असं खूप वैताग आणला आहे या पावसाने. आपण ठरवतो एकच ना, खरंच देव कुठलीच इच्छा पूर्ण करत नाही. गेल्या वर्षी तर बोलतात ना फायनान्शियल प्रॉब्लेम होता, त्यामुळे कुठला सण आणि कुठला उत्सव काहीही माहीत नव्हतं. यावर्षी केसाच्या क्लिपपासून ते पायाच्या चपलीपर्यंत सगळी तयारी केलेली होती, तीसुद्धा फेल जाणार आहे असं मला वाटतं. कारण हा असा पाऊस पडतो आहे, पाणी वगैरे भरत असलं तर कसलं काय होणार आहे, काहीच नाही होणार आहे. हे खूप चुकीचं आहे. आणि ज्यांची जी रोजीरोटी चालते कामावरती, ती लोकं कशी जात असतील, असं पाणी भरलेलं असेल, जी लोकं लांबून येत असतील कशी ती लोकं कामावरती जातील माहीत नाही. तर असो, देवाने सुद्धा थोडं समजून घेतलं पाहिजे. बस पोटापुरता पडला खूप झाला. आज 8 दिवसा गणपती येणार आहेत. हा मी बुधवारी व्हिडिओ शूट करते आणि नेक्स्ट बुधवारी गणपती येणार आहेत. एवढं तरी कळलं पाहिजे. पण म्हटलं काय एवढा पडायचा की अक्षरशः पूर आला पाहिजे, आणि नको म्हटलं तर एवढा पडायचा की दुष्काळ आला पाहिजे, असं नाही पडायचं. चुकीचं आहे ते. जितका पडला पाहिजे ना, पडायला पाहिजे तितकाच पडला पाहिजे, आणि जितका नको आहे ना तितका खरंच नाही पडला पाहिजे.
तर सो हे काही होतच राहणार आहे पावसाचं. तर व्हिडिओ करायचं हेच होतं की खूप पाऊस आहे, खूप पाऊस आहे. तरी आज मी तर म्हणेन ना 50% तरी कमी आहे. 10, 10:30 वाजेपर्यंत तर आज आहे कमी बऱ्यापैकी. एक दोन वेळेस आला आणि लगेच निघून गेला. देवाकडे एकच विनंती आहे, हा पाऊस असाच थांबू दे म्हणून, नको पडू देत, कारण आम्हाला पण मुंबईला जायचं आहे आणि गणपती ह्या वर्षीचा खूप मस्त एन्जॉय करायचा आहे. जे प्रिपरेशन केलेलं आहे ना आम्ही, सगळं अगदी तसंच झालं पाहिजे. सो आणि आता देवाच्याच हातात आहे, का माहीत नाही, होतं आहे ना होतं आहे, होईल, बी पॉझिटिव्ह. तर असो, हा व्हिडिओ मी आता इथे स्टॉप करते. भेटूया आपण अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. हाय, हॅलो, नमस्कार, कसे आहात? I hope की तुम्ही सगळे मस्त मजेत आणि आनंदातच असणार आहे. तर नवीन दिवसाची छान अशी सुरुवात झालेली आहे आणि तुमचा सर्वांचा एक बरेच असे प्रश्न होते की तू वेगळी का राहतेस, तुझी सासरची कोण लोकं नसतात का, तू तू जेव्हा जातेस तेव्हा माहेरीच जाते, तिथलेच व्हिडिओ करते, ती लोकंच आम्हाला दिसतात. तर हो, कारण कसं आहे, जी लोकं असून पण नसल्यासारखी आहेत ना, त्यांना मी अस्तित्वात घेतच नाही आहे. मग ती नाही असंच मी समजते आणि पुढे चालत राहते. आणि राहिली गोष्ट त्या लोकांची, तर कसं आहे माहिती आहे काय, सासरच्या लोकांना मध्ये तू राहू नकोस आणि माझ्या माहेरच्यांना तू आवाज दे, त्यांच्यामध्ये राहा, तर हे चुकीचं आहे आणि ते चुकीचंच राहणार आहे. आणि ते मी आत्ताच काय, याच्या पुढेही मी ते कधीही एक्सेप्ट करणार नाही आहे आणि मी ना आता लोकांसोबत संबंध जोडणार आहे. तर माझं लग्न झालेलं आहे, मी कदमांची आहे आणि मी कदमांच्या लोकांमध्येच राहणार आहे. दुसरी गोष्ट तर कसं आहे, ज्या बाईला आपल्या पोराची जर का खंत नाही आहे ना, तर मी तर लांबच राहिली आणि तीच भरकटलेली आहे, मूर्खपणाने वागते नीच, की तिलाच कळत नाही आहे आपलं कोण आणि दुसरं कोण ना. आणि हेच सांगण्या इतपत ती लहान नाही आहे. जर तिला वाईट गोष्टी कळू शकतात, ठीक आहे, वाईट गोष्टी कळू शकतात ना, तर तिला चांगल्याही नक्कीच कळाल्या पाहिजेत. सगळं गू खायचा कळतो, वाईट खायचं कळतं, मग चांगलंच खायचं का नाही कळत, बरोबर ना? त्यामुळे आपण त्या लोकांना विचारात घेत नाही आणि बोलतात ना, घाणीतला कचरा काढून बाहेर फेकला आहे, तसं आम्ही काहीसं केलेलं आहे त्यांच्यासोबत. आणि माझं कसं आहे, जिथं माझं चुकत नाही ना, मी तिथं झुकत पण नाही आहे, मग ती कुणीही असू देत. आणि पहिली गोष्ट, आणि मी त्या व्यक्तीसमोर जोपर्यंत माझ्या जीवात जीव आहे ना तोपर्यंत मी कधी वाकणार नाही. एक वेळ मोडीन पण तिच्यापुढे कधीच वाकणार नाही, ठीक आहे. आणि राहिली प्रश्न आम्ही वेगळं राहायचं, हे एक यांचं काम लोकेशन इथं आहे आणि मला तिथे राहणं बरोबर वाटत नव्हतं ह्यांच्यापासून लांब आणि घाणीमध्ये, म्हणून आम्ही दोघं आमचं आम्ही आहोत इथे वेगळे.
त्यामुळे तिथे जायचा यायचा प्रश्न नाहीच आहे. जायचा यायचा म्हणजे रोज जाणे येण्याचा. हे आता पोलीस पाटील आहे म्हटलं तर सणासुदीला जाणं गरजेचंच आहे. जसं का शिमगा म्हणा, गणेशोत्सव म्हणा, जाणं गरजेचं आहेच तिथे. तर असं आणि असंच आहे. तर नाही तिला जर का लेका सुनाची गरज, तर आम्हालाही तिची गरज नाही आहे. ती कोण मी ओळखतसुद्धा नाही तिला, घाण आहे ती. खूप काही आता तोंडात येतं पण नको, लोक मलाच परत बोलतील. आणि ह्या गोष्टीवरती आहे ना मी एकदा पूर्ण असा व्हिडिओ करीन की त्यामध्ये मी सगळं नाही सांगू शकत, म्हणजे भीत तर नाही मी कुणाला, कुणाच्या बापाला पण. हा ज्याने कोणी व्हिडिओ बघितला ना तरीही मला चालेल, म्हणजे दम आहे म्हणून मी हा पोस्ट करणार आहे व्हिडिओ. ठीक आहे, कुणीही बघा, एक एक व्हिडिओ म्हणजे 1600 आणि 3000 व्ह्यू जातात, त्यामध्ये नक्कीच कुणी ना कोणीतरी बघेलच. बघू द्या, मला काही फरक पडणार नाही आहे, कारण माझ्यात दम आहे, सच्चाई आहे म्हणून मी व्हिडिओ करते आणि हा पोस्टसुद्धा मी करणार आहे एकूण एक शब्द. आणि ह्याच्या पुढचा जो नेक्स्ट व्हिडिओ आहे ना तो मी पूर्ण करीन. सर्वच गोष्टी नाही सांगू शकत, कारण त्यात माझी इज्जत आहे आणि माझ्या मिस्टरांची तर आहेच भरपूर, त्यामुळे मी जास्त काही गोष्टी त्यात बोलणार नाही आहे. जे आहे ना तेच बोलणार आहे असं. तर असो, हेच होतं कारण मूर्ख आणि मला नाही आवडत घाण व्यक्तींवरती आपला फोन त्यांच्यावरती नाहीच. तुम्ही गावी गोंधळाचा पण मी व्हिडिओ पोस्ट केला होता, त्याच्यामध्ये तुम्हाला बाकीची इतर लोकं सगळी दिसलेली असतील, पण ते घाण व्यक्ती दिसले नसतील, कारण ती घाण व्यक्ती समोर आली ना की माझा व्हिडिओ इथून बंद व्हायचा. ठीक आहे, म्हणून मी नाही. असो, ते होतच राहील. आणि मी ह्या गोष्टीवरती एक मस्त असा आहे ना नेक्स्ट व्हिडिओ करणारच आहे. पण त्यामध्ये तुम्हाला डिटेल्स सांगेन मी, का घर सोडलं, कशासाठी सोडलं आणि कसं आम्ही शून्यातून विश्व हे निर्माण केलं आणि ह्यापुढेही आम्हाला करायचं आहे. तर त्याबद्दल पण मी एक मस्त व्हिडिओ असा बनवीन. आता तरी मला कामाची वगैरे घाई आहे म्हणून मी इतका शॉर्टकट सांगितला आहे या व्हिडिओच्या माध्यमातून, का म्हणजे राहत नाही वगैरे आणि काय कारण आहेत ती. तुला जर का फोन करायला इथे लेका सुनाला टाईम नसेल मग तू कोण? आम्ही पण ओळखत नाही अशा भिकार लोकांना, कळलं? भिकारचोट घाण सगळीच एकाच माळेतली मणी तिच्याकडचे सगळीच. ठीक आहे, तर ज्याला कोणाला ही स्टोरी पूर्ण ऐकायची असेल त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून माझ्या येणाऱ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला येईल. ठीक आहे, सो मी हा व्हिडिओ इथे स्टॉप करते. भेटूया आपण अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये.